धर्माबाद तालुक्यातील रोशनगाव येथे श्रवणमास निमित्त एक महिना पासून शिवनाम भजन व शिवपाठ परमहंस पारायण चालू आहे. शनिवार रविवार सोमवार मंगळवारपर्यंत पारायण करण्यात आले आहे. आज मंगळवार महाप्रसाद करून कार्यक्रमाची समाप्ती ग्रामस्थांनी आज केली आहे. या कार्यक्रमाचे आयोजन म्हणून माधव पा. शिवशेट्टे, त्र्यंबक पा. माळगे, करण महाराज, परमेश्वर शिवशेट्टे, शंकर शिवशेट्टे, राम पाटील जाधव, सर्व गावकरी मंडळी. मी प्रज्ञा पोहरे, युवराज मनाली सह युवी वार्ता.
श्रावण मासानिमित्त रोशनगाव येथे एक महिना सतत शिवपाठ सुरू होता आणि शिवपाठाची सांगता आज मंगळवारी दिनांक 3/9/2024 रोजी सांगता झाली आणि महाप्रसाद झाला. सतत आमचे मास्तर एक महिन्यापासून शिवपाठ संध्याकाळी 8ला सुरू करणे आणि संध्याकाळी 12ला शिवपाठ बंद करणे व तसेच शिवनामाचा जागर म्हणून संध्याकाळी पहाटे 3 वाजेपर्यंत सतत एक महिन्यापासून शिवपाठ सुरळीमध्ये चालू ठेवून आज शिवपाठाची सांगता झालेली आहे. तरी त्याबद्दल मी आमच्या सर्व समस्त भजनी मंडळाचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.